गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
Uruli Devachi येथील हांडेवाडी ट्रेड पार्कजवळ असलेली गावठी दारूची हातभट्टी काळेपडळ पोलिसांनी उद्ध्वस्त केली. काळेपडळ पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड, सहाय्यक फौजदार रमेश गरुड व त्यांचे सहकारी पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार दाऊद सय्यद यांना बातमी मिळाली की उरुळी देवाची येथील हांडेवाडी ट्रेड पार्कजवळ गावठी दारू काढण्यासाठी हातभट्टी लावून दारू विक्री करीत आहेत. या बातमीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील व त्यांच्या सहकार्यांनी सापळा रचून हातभट्टीवर छापा टाकला. त्यावेळी दारू विक्री करीत असणारा अजित संतोष जयस्वाल याला ताब्यात घेतले. तेथून तयार हातभट्टीच्या दारूने भरलेले एकूण 44 कॅनमध्ये भरून ठेवलेली 1540 लिटर गावठी दारूचा साठा, एकूण 3,08,900 रुपयांचा माल जप्त केला. दारूसाठा करण्यासाठी बनवण्यात आलेले पत्र्याचे शेड जेसीबीच्या सहाय्याने उद्ध्वस्त करण्यात आले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.